करण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा आठ- बंधू आणि भगिनीचा विचार संत महापुरुषांनी पेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला इथला अकरा पदर बारा भोईतेदार पुण्या गोविंदाला आपल्या गावामध्ये वस्तीमध्ये अतिशय आनंदाने राहत आहे, जीवन जगत आहे. शिवरायांनी, फुल्यांनी, शाहूंनी, बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोप्याच्या सूत्रात हा अकरा पदर बारा मुक्तेदार मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुखदुःखात पुण्या गोविंदानं.
आपल्या गावामध्ये आहे. बाजूला शिवराज त्यांनी भेटलेले आहे. त्या होणाऱ्या जिजाऊ जयंतीवरती समाज विरोधी कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे. मराठा जोडो जिजाऊ रथयात्रा अठरा मार्च रोजी बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्र संतांचा महापुरुष संत महात्मांचा महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये
हॅलो.
हॅलो हॅलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जय जिजाऊ रक्त रक्तात भिनले जय जिजाऊ जय
मराठा जोडो अभियान पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कुरुंदा गावामध्ये आलेली आहे. अठरा मार्च दोन हजार पंचवीस लाल महाल पुणे या ठिकाणी समाप्त होणार आहे. पंचेचाळीस दिवस सहा हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्हे कव्हर करत करत ही आणि आज आहे. मराठा समाजामध्ये नवचैतन्य निर्माण करणे, समाजाची पुनर्बांधणी करणे आणि समाजाला एक नवा विचार देणे, यासोबतच सध्या जे दूषित होत चाललेलं वातावरण आहे, समाजा समाजामध्ये कुठल्याही कारणावरून ते निर्माण करण्यासाठी जे वक्तव्य दिले जातात, बारीक सारीक गोष्टीवरून अठरा पकड जातीमध्ये भांडणं लावण्याचं जे काम सुरू आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा सेवा संघ व त्याच्या कक्षेच्या वतीनं जाणीवपूर्वक संपूर्ण महाराष्ट्रभर ही रथयात्रा काढलेली आहे. या निमित्तानं मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एक सद्भावनेचा हात सर्व समाजाच्या समोर केलेला आहे. सर्व समाजा समाजामध्ये एकता टिकून राहावी, सर्व समाजामध्ये सद्भाव टिकून राहावा, याच्यासाठी कोणीतरी पाऊल उचलणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद. कोणीतरी हे सामाजिक वातावरण शांत करण्यासाठी समोर होणं गरजेचं होतं. जाणीवपूर्वक धर्माधर्मामध्ये, जाती.
या सर्व पार्श्वभूमीवर ही जिजाऊ रथयात्रा काढलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर एकतेचा, समतेचा, ममतेचा, परिवर्तनाचा संदेश या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून देत ही सर्व मंडळी उन्हातानात अहोरात्र मेहनत करत फिरत आहे. उद्देश एकच की सर्वांनी एका एकोप्यानं नांदावं, सर्व समाजा समाजामध्ये स्नेहभाव निर्माण व्हावा आणि काय खरं काय खोटं याची जाणीव आपल्याला झाली पाहिजेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून सुद्धा जाणीवपूर्वक भांडणं लावायचं काम काही लोक करत आहेत आणि म्हणून ही विस्कटत चाललेली समाजाची वीण चांगली ठेवण्यासाठी, मजबूत करण्यासाठी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून ही जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि 1 मे 2025 ला याचा समारोप होणार आहे. या माध्यमातून जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आज लग्न कार्यावर वाढत चाललेला प्रचंड खर्च, प्री वेडिंग सारखे आपल्या संस्कृतीत नसलेले सेरेमनी, त्याच्यातून विवाहापूर्वीच होत असलेले ब्रेकअप, त्याच्यातून होणारे आत्महत्या, लग्नासारखा होणार माझ्या भावकीतल्यानं केलं मग मी त्याच्यापेक्षा काय कमी आहो का, ही जी घातक मानसिकता आहे ही मानसिकता सुद्धा कमी करण्याचं प्रबोधन या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून होत आहे. आपली मुलं याचं सुद्धा प्रबोधन या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून करण्यासाठी जिजाऊ रथयात्रा निघलेली आहे. जागतिकीकरणाला सामोरे जाताना अनेक शिक्षणाच्या योजना सुद्धा शासनानं आपल्यासाठी केलेल्या आहेत. राजर्षी शाहू महाराज च्या नावानं जी सारथी संस्था आहे, अजूनही आपल्याला त्याच्या योजना आणि त्याचे काय फायदे आहेत ते माहीत नाही. के जी पासून पी जी पर्यंत शहरात राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे आपण गरीब असलो, आम्हाला शिष्यवृत्ती नाही, आम्हाला शिक्षणामध्ये मदत मिळत नाही, तर सारथीच्या आपण वेबसाईटवर जा, त्याच्यामध्ये शेकडो योजना शेतकऱ्यासाठी आहेत, महिलासाठी आहेत, युवकासाठी आहेत, मराठा युवतीसाठी आहेत, विद्यार्थ्यांसाठी आहेत, परंतु आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. आपल्यामधील जे जाणकार असतील त्यांनी एक सारथीच्या बाबतीत जनजागृतीचा उपक्रम, जे शिक्षण क्षेत्रातील व्यक्ती असतील, समाजाच्या तळमळीचे असतील, केलं, त्याबद्दल जिजाऊ रथयात्रेच्या वतीनं आपणा सर्वांचं खूप खूप कौतुक आणि धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जनमानसामध्ये पेरण्याचं काम या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून मागच्या पंधरा दिवसापासून सुरू आहे. ही सबंध महाराष्ट्रभर विचार पेरत जाणारी जिजाऊ रथयात्रा आज आपल्या कुरुंदा नगरीमध्ये या ठिकाणी आलेली आहे. या रथयात्रेच्या निमित्तानं या रथयात्रेचे जे शिलेदार आहेत त्यांचं कुरुंदा ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी छोटेखानी सन्मान करण्यात येणार आहे. मी ग्रामपंचायतचे उपसरपंच व सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार करायचा आहे. सन्माननीय उमाकांतजी उफाडे यांचा सत्कार उपसरपंच वामनरावजी दळवी करतील. त्यानंतर संभाजी ब्रिगेडचे प्रमुख आदरणीय
तुम्ही साईडला या.
त्यानंतर मी विनंती करतो की सन्माननीय मनोजदादा आखरे यांचा आपण सन्मान करायचा आहे. ढोकर पाटील यांचाही या ठिकाणी सन्मान संपन्न होणार आहे. मी दळवी सरांना विनंती करतो आपण ढोकर पाटलांचा सत्कार करावा. पंडितराव अवचार सरांचा सन्मान आमचे आबा करतील. आबा या पुढं. त्यानंतर शंकरराव कदम सरांचा सत्कार सन्माननीय दळवी सर. त्यानंतर प्राध्यापक नामदेवराव दळवी यांचा त्यानंतर मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष रमेशराव सावंत यांचा सन्मान आमचे बंडूभाऊ गुळगुळे करतील. त्यानंतर जिजाऊ ब्रिगेड तालुका अध्यक्ष नंदिनीताई भालेराव यांचा सन्मान करण्याची विनंती मी वर्षाताई इंगोले यांना करतो.
त्यानंतर गुणा गुणाजी ढोरे सर यांचा सत्कार करतील. यांचे पत्रकार बालाजीराव काळे करतील. मगर सर. चक्रधर दळवी यांना मी विनंती करतो मगर सरांचा सन्मान करायचा आहे. त्यांचा सत्कार करण्याची विनंती मी नितीन इंगोले यांना करतो. विजयराव डाढाळे यांचा संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष विजयराव डाढाळे यांचा सन्मान करावा. त्यानंतर सचिन इंगोले ज्ञानेश्वर माखणे तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांचा सन्मान करतील. त्यानंतर त्यानंतर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील महागावकर यांचा सत्कार सुरेश पाटील इंगोले करतील.
कळते का रे वाचायचं? मागे मागे मागे. ए, वाचायचं कळते काय? पुस्तकं घ्यायली गप्प गप्प.
कॅमेरे खालच्या चप्पल येऊ देऊ नका फक्त हा जरा वरून घ्या.
या मागे या, हो मागे हो मागे मामा या मागे अहो मागे वा. या मागे या मागे
मागव थोडं हा ते ला- लाल शर्टवाल्या काकाला मागवा म्हणा.
जय शिवराय. सन्माननीय बाबुरावजी दळवी यांना आदरणीय मनोजदादा आखरे यांच्या हस्ते पुष्प.